हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सर्वांना आवडणारी ती म्हणजे व्हेज मसाला मॅगी बनवणार आहे. चला तर मग कशी बनवायची ते बघूया. सर्वप्रथम मसाला मॅगीसाठी लागणारे साहित्य बघूया. दोन मोठे बारीक कापलेले कांदे, एक वाटी मटर, दोन मोठ एक छोटी लांब लांब कापलेली शिमला मिरची, दोन बारीक कापलेले टमाटर, तीन ते चार बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्या. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये थोडे तेल टाकून ते गरम झाले की बारीक कापलेली हिरवी मिरची टाकून व बारीक कापलेला कांदा टाकून तो लालसर भाजून घेऊन त्यावर क बा कापलेली शिमला मिरची टाकून व थोडे त्यावर मीठ टाकून कढईवर झाकण ठेवावे व ते शिजू द्यावे. नंतर त्यामध्ये टमाटर टाकून ते पण शिजवून घ्यावे घ्यावे. नंतर त्यामध्ये मटर टाकून व चवीनुसार तिखट व मॅगी मसाला टाकून ते मिक्स करून त्यामध्ये दोन ते तीन चीजच्या स्लाईस टाकून ते परत मिक्स करावे. नंतर अडीच वाटी गरम पाणी टाकून त्या पाण्याला उकळी येऊ द्यावी. नंतर त्यामध्ये मॅगी टाकून त्यावर झाकण ठेवावे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर मॅगी शिजू द्यावी. मॅगी शिजल्यानंतर प्लेटमध्ये काढून त्यावर मस्त असं चीज खिसून घेऊन मॅगी सर्व करावी. अशी व्हेज मसाला मॅगी एकदा तरी तुम्ही नक्की बनवून बघा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.